नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ऐकूया आपले सुंदरसे एक भजन. नको असे जीवन जगू मानसा, नको असे जीवन जगू मानसा, तुला जावे लागेल आला तसा, तुला जावे लागेल आला तसा. सत्यनीतीचा दिला मार्ग सोडोनी, सत्यनीतीचा दिला मार्ग सोडोनी, असा कसा बसलास नाते जोडोनी, असा कसा बसलास नाते जोडोनी, मायेच्या जाळ्यात फसला कसा, मायेच्या जाळ्यात फसला कसा, तुला जावे लागेल आला तसा, तुला जावे लागेल आला तसा. नको असे जीवन जगू मानसा, नको असे जीवन जगू मानसा, तुला जावे लागेल आला तसा, तुला जावे लागेल आला तसा. कोणाच्या माड्या कोणाच्या हवेल्या, कोणाच्या माड्या कोणाच्या हवेला, कोणा संगे नेल्या मला सांग वेड्या, कोणा संग नेल्या मला सांग वेड्या, मायेच्या जाळ्यात फसला कसा, मायेच्या जाळ्यात फसला कसा, तुला जावे लागेल आला तसा, तुला जावे लागेल आला तसा. नको असे जीवन जगू मानसा, तुला जावे लागेल आला तसा. जो जन्मी आला जाणे आहे त्याला, जो जन्मी आला जाणे आहे त्याला, जन्म मरण सांगा चुकले कोणाला, जन्म मरण सांगा चुकले कोणाला, मायेच्या जाळ्यात फसला कसा, मायेच्या जाळ्यात फसला कसा, तुला जावे लागेल आला तसा, तुला जावे लागेल आला तसा. नको असे जीवन जगू माणसा, नको असे जीवन जगू माणसा, तुला जावे लागेल आला तसा, तुला जावे लागेल आला तसा.